आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे जागतिक बेघर दिवस निमित्त एक ऑक्टोबर चोवीस ते दहा ऑक्टोबर चोवीस पर्यंत तिसरा दिवस दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस उदगीर नगर परिषद उदगीर दिनदयाळ अंत्योदय नगरी उपजीविका अभियान अंतर्गत आधार शहरी बेघर निवारा केंद्र उदगीर येथे जागतिक बेघर दिवस निमित्त दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस तिसऱ्या दिवशी रात्री नशा मुक्ती कार्यक्रम घेण्यात आले या कार्यक्रमात बेघर बांधवांना संबोधित करीत एन यू एल एम विभाग नगर परिषद उदगीरचे व्यवस्थापक आदरणीय श्री महारुद्र गालट सरांनी मोलाचे मार्गदर्शन केले त्याच सोबत श्री महारुद्र सरांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर बांधवांना स्वादिष्ट चवदार जेवणाचे आयोजन केले होते की तू गुळ खाऊ नकोस म्हणजे तुम्हाला जर सांगताना आम्हाला जर स्वतःपासनं या गोष्टीची सुरुवात करावी लागणार आहे याचा मतीत तो त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की स्वतःच्या शरीराची काळजी घ्या आज मी तुमच्या कुटुंबापासून दूर आहे घरापासून दूर आपल्या नातेवाईकापासून दूर आहात ही काही फार मोठी आनंदाची गोष्ट नाही आहे बरोबर आहे पण तुम्हाला तुमच्या घरात कुटुंबात मान सन्मान मिळून परत जायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करतोय आपण तुम्ही दिवसभर तुमचे काही काम धंदा करून दोन पैसे कमवत आहेत आज दर दोन महिने चार महिने त्या पैशाचं तुम्ही जमणूक केली एक महिन्याभरात आणि ती रक्कम घेऊन तुम्ही तुमच्या घरात गेलात आनंदाने आम्हाला तुम्हाला तिथपर्यंत सोडायचं आहे इथेच सगळ्यांनी राहायचं नाहीये निवारा कशासाठी आहे तुमच्या अडीअडचणीत मदत व्हावी म्हणून हा काही कायमचा तुम्हाला इथे ठेवून घेण्याचा मानस नाही तुमच्या सारख्या इतर लोकांच्या आयुष्यात परिवर्तन करावं आज तुम्हाला इथं मदत मिळते ही मदतीची जाणीव ठेवून तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये दे इतरांना देखील मदत करावी आणि आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये आपल्या सगळ्या नातेवाईकांसोबत राहावं ही आमची मनापासून इच्छा आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आजचा जो विषय होता व्यसनमुक्ती त्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना माहिती सांगितली तुम्हाला समजलं तुम्ही त्याच्यावरती स्वतःनं सांगितलं की बाबा त्याच्यात फायदे काय तोटे काय परत एकदा सगळ्यांना हातजोडून विनंती करतोय स्वतःच्या शरीराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे शरीर सुदृढ तर सगळ्या गोष्टी आज शरीर आपल्या आजूबाजूला आपण बघतो खूप मोठे मोठे बनलेवाले घर पैसा संपत्ती भरपूर आहेत परंतु शरीर त्यांना साथ देत नाही तर त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग आनंद त्यांना घेता येत नाही कितीही मोठी संपत्ती असली पैसा असला आणि जर शरीर साथ देत नसेल वेगवेगळ्या आजाराने जर ग्रासलेला असेल आपण तर काय होणार त्या गोष्टीचा आनंद घेता येणार नाही आमचे एकदम शरीराला जपतात मेहनत करतात वेळच्या स्वतः जेवण घेतात स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात म्हणून त्यांची तब्येत छान आहे दिवसभर गार्डन आपलं जे आहे झाडांना पाणी जातो म्हणून तब्येत छान आहे आणि डोक्यामध्ये येणारे इतर विचार बाहेरचा आपला जो परिसर आहे झाड आहे पक्षी आहेत त्याच्यामुळं काय